बाटला भंगारवाले प्रवीण कोलंबे म्हणजेच oil man दादूस चिटकली. आता काला सोडते ते?
काला अण्णा.
बघू शकता काय. वाव. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा आणि दसरा बोलल्यावर आज आहे सोन्यासारखा दिवस माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. तर असेच सगळ्यांसाठी व्हॅल्युएबल राहा, सोन्यासारखं राहा आणि एन्जॉय करा लाईफ. बस एवढंच मला सांगायचं आहे. तर आज दसरा आहे बोलल्यावर गाड्या तर धुवायला लागतील. तर आता लगेच मी गाड्या धुवायची सुरुवात करतोय. बघू शकता हो, ही आमच्या पप्पाची डार्लिंग आणि ही माझी सोना डार्लिंग. तर चला धुवायला सुरुवात करूया. गाड्या वगैरे धुवून झाल्या आणि पूजनाला पण सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता हो. तर फायनली बघू शकता पूजन वगैरे हारबीर घालून झालेलं आहे आणि आम्ही आता जाणार आहोत एका एका ठिकाणी जाणार आहोत. तुम्ही आता तिकडे गेल्यावरच बघा. अजून माणसं येणार आहेत आमच्यासोबत, त्यांना पण भेटून देतो तुम्हाला. चला तर मित्र आमचे भूताला बघू शकता तुम्ही. <laughs> लय बेकार जाम धूल लागणार आहे. आता आम्ही जाणार आहोत तर बेकार धूल लागणार आहे, म्हणजे जामच धूल, म्हणून हेल्मेट घेतलंय सोबत. काय ग, चला हे बघा आमचा भाऊ पण रेडी आहे.
चला.
Let's go. कुठे वेटू नाही, वेटू सांगायचं नाही, तिकडे डायरेक्ट गेल्यावरच तुम्हाला आता भेटू ते माणसांना. चला let's go. Finally पोचलो आम्ही काकांच्या घरी.
नेरळला आपला रूम आहे छोटासा.
आम्ही आलोच नेरळला गणपतीला. बापाचं दर्शन घ्या तुम्ही पण.
अण्णा.
अण्णा.
काला अण्णा.
ही बघा, हिचा बघ, हिचा भुसा झालाय बघू शकता. उन्हान वाट लागली पूर्ण.
रजनीकांत करून दाखवतोय.
रजनीकांत आले बघा आपल्या घरी.
त्या मायला.
तर काय तिथं रूम बघू शकता तुम्ही.
आपली रूम इकडं आहे, इकडं. आई काय बोलता, बरं हो ना?
बरं आहे ना, तुम्ही बरं आहे ना?
आम्ही बरं, एकदम मजेत मजेत
एवढा पुराला.
नाही
मजेत. हाय, हे आमची आरू बघा, आरू.
हाय. ऐका ना म्हणून येईल ना गौरी
आरू पेट्रोलचा पैसा पाहिजे परत आताच सांगतोय.
येईल.
अडीच तास कंटिन्यू प्रवास केला मी, 2.5 तास काय हो?
घालू का ठेवू?
नाही, बाईकवर तुम्ही देत असेल तर मी एकटाच आहे बाईकवर.
नाही पण थांबून थांबून लोकेशन बघत बघत
मी नराला थांबलो.
त्याच्या खाली पाय नाही त्याच्या
आम्ही सगळे करत थांबलो, पाणी पिवायला, ज्यूस पिवायला.
माझे बाईकचा प्रवास आम्ही पण आम्हाला सवय झालेली आहे.
हा.
बाईक नीट नीट नीट
काहीतरी पडला देव बाप्पाचा.
चॉकलेट ते.
मला देते, ते मलाच दिला बाप्पाने, पण मला नको.
चॉकलेट, किटकॅट.
खा बाप्पा.
कौल दिला का कौल चॉकलेट ते.
चॉकलेट किटकॅट.
आम्ही लोक पाया पडतात का प्रसाद देतोय का बा?
अरे सांगते काय.
आतुरता आहे ग तिला. 2.5 तास जाम लागला तुम्हाला.
भावना बघू शकता हो, बिचारा मुलांच्या
थांबा थांबा झालं ते.
आम्हाला आल्या दिवशी तुला दुखलं बोलत.
म्हणा <laughs> तो मोठा प्रॉब्लेम आहे.
त्याचे कमी मास आहे ना, मग दुखतील नाही.
पटापट घ्या ताई, गर्दी करू नका, लाईन भरपूर लागलेली आहे. चला पटापट घ्या, पटापट घ्या.
पटापट.
3 तास लागतात लाईनीला. पटापट घ्या, पटापट घ्या ताई, गणपती गर्दी आहे, चला लवकर पटापट घ्या.
हा.
म्हणलाच आहे.
सार्वजनिक नाही काय?
व्हिडिओ मध्ये हातालाच पाहिजे असं जोरात.
हा 100%. तर मी चाललोय आता काकांसोबत मार्केटला. मार्केटलाच ना?
आणि याच्यावर ताराच्या धारावर तरला अण्णा तरलाय
ताराची लुंगी काढली अण्णांनी. चला आता तर मार्केटला जाऊ, चला नेरळच्या मार्केटला आपण जाऊ, चला.
मार्केटला. तुला नेरळचा मार्केट दाखवतो त्याला. इथून रूम पासून फक्त 5 ते 4 मिनिटावरच आहे.
जास्त नाही लांब, चला जाऊ, चला शॉपिंग.
चलो.
तर फायनली आम्ही मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत. काय बघू शकता हो. संध्याकाळच्या वेळेला खूप भरतंय, भरपूरच भरतंय.
भरपूर भाजी वगैरे इकडे स्वस्त आहे.
भाजी वगैरे लय स्वस्त आहे.
आता आपण आलो रेल्वे स्टेशन नेरळ.
रेल्वे स्टेशनच्या इथं आलो तर बघा रेल्वे स्टेशन.
आणि या इको आहेत ना समोरच्या हातात लागल्यात त्या.
हा बा बा बा.
हा हा, हे इको लागल्यात ना, हे इथून त्या माथेरानला जातात वरती.
हा, माथेरानला वरती जावाला एक number. Eco station, eco park. हा
भाकर कपडे
बघा, कपड्यांची दुकानं पण आहेत. आता डायरेक्ट शॉपिंगच करून जावं लागेल घरी. गाईज, नेरळ स्टेशन आलंय, फ्रूट मार्केट. तिथे थांबायचं आपण.
हा पुढे भाजी
माझ्या चिंबोरी बघा, पाच वीस.
मोर्या मोर्या मोर्या.
मार्केट इकडं फुल भरलेलं आहे. पोलीस साहेब पण आहेत, रेल्वे पोलीस साहेब होते ते. तिथं लय खचाखच भरलेलं आहे मार्केट.
आणि इथे रस्ते करून असे
तर मार्केट इकडे पूर्णपणे भरलेलं आहे गाईज. बाटला भंगारवाले
नाही भेटला.
नाही भेटला.
आता झालेले आहेत पाण्याचे वांदे.
पाण्याचे वांदे झालेले आहेत. काका गेले आणायला, मला सोडला तिकडं. ते कोण ताई बदलापूरच्या ताई नाही, त्यांना आणायला गेलं.
असं पपिताई.
अपित आहे. इथं बघू शकतो मीटिंग भरलेली आहे. आज काय खरा नाही. तू काय खेळतोस ताई सोबत? किती वर्षांची आली ताई तुझी?
50 वर्षांची.
50 नाही, 1200.
1200.
दे पैसे आमचं, पेट्रोलचं पैसे आमचं.
भाऊजी कंटाळला?
देवा ना मला.
कटाळा झोप आली म्हणा, झोपलो.
चला फोटो काढू, चला दोन तीन.
चला व्हिडिओ काढायचेत म्हणा.
चला, मी तेच सांगतो, चला जाऊ चला. आज बघू शकता किती मेंढरा आहे तिथं. इथलं नेचरच वेगळं आहे. तिथे बघा पालक हाताने.
बकऱ्या बिकऱ्या आल्या.
बकऱ्या पण मिक्स आहे त्याच्यानं. तर गाईज, मेंढरांना बघितलं असेल तुम्ही. चला, आम्ही चालून फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करायला.
या.
कामच आहे ना, उत्साह आम्ही.
संडे फक्त उसाट, संडे नाही, सुट्टीला फक्त उसाट.
सुट्टीच्या दिवशी राडा. तुम्ही बघू शकता, इथं गेल्या वेळेस आलेलो तेव्हा लय पूर्ण भरलेला, पोवायला जाम मजा आलेली गेल्या वेळेस, पण आता थोडं पाणी बराच कमी झालेलं आहे. तर चला, आम्ही फोटो शूट करायला सुरुवात करतो. फोटोग्राफी वगैरे करून झालेले आहे. तिथं पाठीमागे तुम्ही बघू शकता माथेरान.
डोंगर.
आम्हाला परत जावायचं आहे. गेल्या वेळेस गेलो तर जाम मजा केलेली. आता परत जावायचं आहे, वेल काढून जावायला लागेल काय भाऊ? तो पाठीमागे डोंगर बघू शकता हो.
मस्त काय होता, सनसेट होता, मस्त आलता, फोटो बिटो पारला.
सनसेट येते, सनसेट मस्त आलता. तर चला आता बघू, चला आपली पब्लिक काय करते.
चला.
टी टाइम, चहा प्यायची वेळ झालेली आहे आणि आयरनी घेतली रांगोळी काढायला.
बाबू बाबू
केसांची आहे तू दुधाची तिची उंची का केसांची?
थांबा थांबा.
आत्या जवळ उभी राहा बघू. तिची उंची वाढव.
ए काय करतोय अरे?
तुमच्या बाजूला उभी करा.
रांगोळी नक्की काय, पण रांगोळी नक्की काय?
काय करते?
उचलशील तिला.
ओय मन बाई.
अरू मला खाऊ
बाबा राहू दे, लाइटिंग चालू राहू दे ना.
तर तुझं ये.
का सध्या बंद करू?
तर फायनली संध्याकाळचं वाजलं 6:30 आणि आमची घरी जायची वेळ झालेली आहे.
Bye bye.
Bye bye, जाय एकदाची.
मग तुम्हाला थांबवता तुम्ही नाही राव.
त्यांना पण कामावर जायचं आहे, मला पण कामावर जायचं आहे. काय करणार,
काय करणार? जा मग
रांगोळी रांगोळी
काय करणार? चला चल.
चौकात जा, पण आता रात्र होईल.
सावकाश चला.
रांगोळी.
थांब थांब, डुलते का की.
मेवणीच आहे का काय?
काका कुठे गेले?
काका गेलं आधी काय आधी आधी घरवाली आहे का?
चल ग, चल चल चल.
नको लागायचे मागे हातात नाही
<laughs> ते टाकली आता काला सोडते ते.
रास्ता जीव कमी झाला पण तिथं
नाही सोडायचे.
मोठ्या पोरी भेटल्या आता बारक्या पोरीला कोणी तर का मोठ्या पोरी भेटल्या आता.
अरू नाराचा नाही हा. केलाय करा सातबारा उतारा, कराचा कोटा केलाय सातबारा उतारा.
सातबारा उतारा बहिणीचा नावात कोरलंय तुला सातबारा उतारा बहिणीचा नावात केलंय तुला. तर गायज, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आहेत प्रवीण कोलंबे, म्हणजेच oil man दादूस. तर मी आज अचानक आलो आणि इथं मला भेटलेत ते. तर गायज, तुम्ही बघू शकताय ते काय गरम गरम तेल मधून पकोडे काढतात. तुम्ही व्हिडिओ तर त्यांच्या बघितलेच असणार. ते फ्रँकी पण बनवतात, बर्गर, पिझ्झा, काय अजून अजून काय काय,
Gravy chilli noodle soup.
Gravy chilli noodle soup.
सर्व 30 रुपये.
सर्व 30 रुपयामध्ये. वाव, सर्व 30 रुपयामध्ये तुम्हाला कुठं भेटणार पण नाही. तर या आणि एक दिवस भेट देऊन जा नक्की तुम्ही. अरे दोस्त.
ये ना भाई, नक्की या भावांनो.
हा, नक्की या सर्वांनी आणि नक्की भेट देऊन जा. तर फ्रँकी रेडी आहे आणि आम्ही आता जाता आता खाणार आहोत. आणि दादूसला बघू शकतो काय, वाव, दादूस खूप मेहनत करतोय आणि मेहनत केल्याशिवाय फल मिळत नाही, ते तुम्ही उदाहरण बघू शकता तुम्ही. तसे मेहनत करा तेव्हा तुम्ही पुढे जाणार. चल दादूस, येतो, thank you.
I know is not enough. She's a